अमरावतीच्या तिवसा मतदारसंघातून यशोमती ठाकूर यांच्या विरोधात भाजपने राजेश वानखडे यांना मैदानात उतरवलं होतं. राजेश वानखडे यांनी जोरदार टक्कर देत या निवडणुकीमध्ये यशोमती ठाकूर यांचा पराभव केला. आता राजेश वानखडे यांनी त्यांच्याबद्दल मोठं भाष्य केलंय. यशोमती ठाकूर यांनी मतदारसंघामध्ये केलेल्या पैशाच्या चिखलात कमळ फुललंय अशी टीका यावेळी त्यांनी केली.
मोठ्या फरकानं विजय संपादन केला, काय तुमची पहिली प्रतिक्रिया?
पैशाचं आव्हान होतं फक्त. पैशाचा जो चिखल त्यांनी या मतदारसंघात केला त्या चिखलात कमळ फुललेला आहे. आणि मतदारसंघात जे काम करायला पाहिजे होते शेतकऱ्याच्या दृष्टीने, गावातील कामं बाकी म्हणजे रस्ते, नाल्या, पाणी याच्यावर विशेष काम झालेलं नाही. आणि जे आराखडे करून जे आम्ही कामं केलं ते सांगतात, ते कोणताही आराखडा पूर्ववत नेला नाही, ते भंगार होऊन गेलेलं आहे सगळं. आणि सर्वसामान्य जनतेचा रोष होता.
कुठल्या विकास कामांना प्राधान्य असणार सुरुवातीला?
शेतकऱ्याचे पांदन रस्ते हा सगळ्यात मोठा इश्यू राहील. त्यानंतर गावातले रस्ते, पाणी, दिवसाची पाणी पुरवठा 15 वर्षात करू नाही शकले. 15 वर्ष आमदार होत्या, त्यातले 2.5 वर्ष मंत्री होत्या. त्या सांगतात की आम्ही अडवली, आम्ही काही एवढे मोठं झालो नाही की वाढवायला. तुम्ही मंत्री होत्या, आमदार आहे, तुमच्यात कुवत नव्हती, तुम्ही केलं नाही ते.
पण नांदगाव पेठमध्ये MIDC मात्र या ठिकाणी काही प्रमाणात उद्योग आले.
कोणता उद्योग यशोमती ठाकूरांनी आणला? एका उद्योगाचं नाव सांगायचं. देवेंद्रजींनी उद्योग आणले, त्यांनी फक्त पैसे खाण्याचं काम केलं. एकही उद्योग आणले. उद्योग त्यांनी काढला होता ना, डेअरी काढली होती, स्वतःच्या जवायला घेऊन सबसिडी खाऊन मोकळी झाली. हा काय विकास आहे काय? कोणता उद्योग हे केलं? तरुणासाठी काय केलं? एखादं नवीन पोरासाठी जे स्पर्धा परीक्षाला बसतात बिचारे, एखादं सेंटर तरी उघडलं का? काही केल्या सुविधा, सुखसुविधा त्याच्यासाठी? ग्रामीण भागातल्या लोकांसाठी, मुलांसाठी हे आवश्यक आहे. स्पर्धेचं युग आहे. या स्पर्धेच्या युगात हा ग्रामीण विद्यार्थी टिकला पाहिजे, ग्रामीण युवक टिकला पाहिजे, त्यासाठी काहीतरी करण्याची गरज आहे.
मोझरी विकास आराखड्यामध्ये जर पाहिलं मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झाल्याचा आरोप सुरुवातीला करण्यात आला होता, त्याची चौकशीची मागणी करणार तुम्ही?
बिलकुल करणार, का नाही करणार? मोझरी विकास आराखड्यातला फक्त हॉस्पिटल जर सोडलं तर कोणतंच चालू आहे? सगळे हॉल खराब झाले. जे काही त्यांनी आराखड्यात बांधून ठेवलं ते काय एकही वस्तू कामाची नाही आहे. ज्या विषयासाठी आराखडा झाला, ज्या गुरुकुंजा तुकडोजी महाराजच्या नावानं आराखडा, कुठं हे आहे? तसंच रुक्मिणीचं, जे रुक्मिणीचं माहेर आहे रुक्मिणी कौंडण्यपूर, तिथेसुद्धा तेच आहे. जंगलात तुम्ही करून ठेवलं. गाडगेबाबाची निर्वाणभूमी फक्त कोविड काळात त्याचा उपयोग झाला त्या बिल्डिंगचा. सध्या काय उपयोग आहे? जे गाडगेबाबाचे अनुयायी आहे, राष्ट्रसंतांचे अनुयायी आहे, यांच्यासाठी जो, आणि तरुण मुलं त्यांना ते गाडगेबाबालाच कळले पाहिजे, तुकडोजी महाराज काढले पाहिजे, हे सगळं त्या उद्देशानं दाखवण्याचं होतं की एवढे मोठे संत आपल्या इथं होऊन गेले, यातलं काहीच झालं नाही. थिएटर हे केलं, थिएटरच्या खुर्च्यासुद्धा तोडून नेल्या यांच्या कार्यकर्त्यांनी.
अशाच बातम्यांसाठी पहा News Marathi 24x7, नवा भारत नवा विचार.